निवृत्त बीएसएफ जवानाने मुलीच्या बॉयफ्रेंडची गोळी झाडून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. मुलीपासून दूर राहण्यास सांगूनही बॉयफ्रेंड तिच्याकडे आल्याने दोघांमध्ये वाद झाला. यानंतर बॉयफ्रेंडवर गोळ्या झाडून हत्या केली. यानंतर स्वतः पोलिसांना फोन करून हत्या केल्याचं सांगितलं. आरोपी राजेशने विपुलची हत्या केल्यानंतर पोलिसांना फोन केला. राजेशने पोलिसांना सांगितले की मी खून केलाय, तुम्ही या. पोलिसांनी विपुलचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला असून अधिक तपास केला जात आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शनिवारी बीटेकचं शिक्षण घेणाऱ्या विपुलची पहाटे साडेतीनच्या सुमारास गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. गाझियाबादमध्ये क्रॉसिंग रिपब्लिक परिसरात एका फ्लॅटमध्ये हा प्रकार घडला. निवृत्त बीएसएफ जवान सध्या एका खासगी सुरक्षा कंपनीत काम करतो. अधिकाऱ्यांनी सांगितले की पंचवीस वर्षीय विपुल वर्मा आणि आरोपीची मुलगी रिलेशनशिपमध्ये होती. शुक्रवारी रात्री विपुल आणि आरोपी राजेश यांच्या जोरदार वाद झाला होता. याच वादातून विपुलवर आरोपी राजेशने पाच गोळ्या झाडल्या. विपुल मूळचा बलिया येथे राहत होता. सध्या तो गाझियाबादच्या एबीएस कॉलेजमध्ये बीटेकचं शिक्षण घेत होता. घटनेची माहिती मिळताच विपुलचे कुटुंबीय लखनौहून गाझियाबादला पोहोचले आहेत. राजेशच्या मुलीचं बीटेक पूर्ण झालं असून ती एका कंपनीत नोकरी करते. सहा वर्षांपूर्वी तिची विपुलसोबत मैत्री झाली होती. दरम्यान काही दिवसांपासून तिची दुसऱ्या तरुणाशी जवळीक वाढल्यानं जाब विचारण्यासाठी विपुल रात्री तिच्या घरी गेला होता. तेव्हा दोघांमध्ये वाद झाला. याची माहिती राजेश यांना मिळताच ते मुलीला नेण्यासाठी आले. हे समजताच पुन्हा विपुल तेथे आला. यावेळी मुलीचे वडील राजेश आणि विपुल यांच्यात वाद झाला. रागाच्या भरात राजेशने पिस्तुलातून गोळ्या झाडल्या.